Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया बटाट्याचे पराठे. तुम्ही म्हणाल बटाट्याच्या पराठ्यामध्ये वेगळं काय आहे, तर नक्कीच रेसिपी वेगळी आहे. अगदी काठापर्यंत टम्म असे फुगून हे पराठे तयार होतात आणि कुठल्याही प्रकारे फुटण्याचं वगैरे टेन्शन नाही आणि घरातील सर्वांनाच आवडतात. 2 आकारामध्ये बनवले आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. संडे स्पेशल रेसिपी होती, त्यामुळं जरासं उशिरा असं शूट सुरू झालेलं आहे. आज बटाटे घेतले आहे मी 4, स्वच्छ धुवून घेतले. बटाटे जरा मोठ्या आकाराचे होते, त्यामुळं मध्यभागी कट केले. कुकरमध्ये पाणी घातलं आहे 1 ते 1.5 ग्लास. तुम्ही बघू शकता साईडला दूध ठेवलेलं आहे. सकाळची वेळ होती, माझ्यासाठी दूध तयार केलं आणि आऊंसाठी चहा होत होता साईडला. कुकरचं झाकण बंद करून घेतलं. त्यानंतर तयार झालेला चहा खाली ठेवला आणि कुकरवरती ठेवून 3 शिट्ट्या लो फ्लेमवर काढून घेतल्या. बटाटे छान असे शिजवून जातात 3 शिट्ट्यांमध्ये. याची फ्लेम लो ठेवली की बटाटे व्यवस्थित शिजून जातात. त्यानंतर आपण इथं मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी अर्धा चमचे जिरे घेतला आहे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचे जिरे घेतला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 कांदे घेतले मोठ्या आकारात कट करून, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. फिरून घ्यायचं. अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तयार केलेली पेस्ट साईडला ठेवली. बटाटे शिजून झाले होते, साल काढून घेतले आणि त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. आपले जे बटाटे आहेत ते अशा प्रकारे मी खिसणीवर खिसून घेते, त्यामुळं एकसारखे आपला बटाटा तयार होतो. असेच हाताने मॅश केले तर एक अर्धा तुकडा तसाच राहू शकतो बटाट्याचा, त्यामुळे शक्यतो खिसून घ्यायचे किंवा मग मॅशरनी मॅश करून घेतले तरीसुद्धा चालतं. पूर्ण बटाटे मी अशा प्रकारे खिसून घेतले खिसणीवर. त्यानंतर आपण यामध्ये आता मसाले घालून घेऊया. आपण जी पेस्ट तयार करून ठेवली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये ती ॲड केली सर्वात आधी. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली भरपूर कोथिंबीर घेतली होती. धना पावडर घातली आहे 1 ते 1.5 चमचा, 1 चमचा हळद घातली आहे, तिखट घातला आहे 3 चमचे. मी आधी मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, पण आपण यामध्ये कणिक मळणार आहे त्यामुळं तिखट आणि मिरच्या भरपूर घालायचे. घरचा मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे चवीपुरतं, अगदी थोडीशी साखर घातली आहे, 1 चमचाभर तेल घातलं आणि बटाट्याचं मिश्रण चांगलं हाताने एकजीव करून घेतलं. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण कणिक घालणार आहे. तर 4 बटाटे होते आणि आपण जी कांद्याची पेस्ट घातली त्यामुळे अशा प्रकारे पातळसर हे कणिक तयार झालेले आहे. त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. मी जवळपास यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि परत एकदा हाताने एकजीव करून घेते. सुरुवातीला हे जे बटाट्याचं मिश्रण आहे यामध्ये हे पीठ जे आहे कणिक ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि गरज पडली तर अगदी थोडंसं जवळपास अर्धी वाटीभर पाणी मी नंतर वापरलं याला फक्त नरम करण्यासाठी.
हे बघा, आपली कणिक भिजून झाली होती, त्यावर मी 1 चमचाभर तेल घातलं आणि पूर्ण कणिकला तेल लावून घेतलं आणि कणिक मुरण्यासाठी साईडला जवळपास अर्धा तास झाकून ठेवायची. अर्धा तास झाला होता, कणिक छान भिजून झाली होती आपली. त्यानंतर मी पोळपाटाला हलकासा तेलाचा हात लावला आणि आपण आता पराठे तयार करून घेऊया. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे. आपण नेहमीप्रमाणे चपाती करतो त्याचप्रमाणे मी याच्या पुडाचेच पराठे करायचे ठरवलं होतं. तर अशा प्रकारे आधी लाटून घेतलं, त्यानंतर त्याला हलकासा तेलाचा हात लावला आहे, थोडंसं ड्राय कणिक वरतून टाकून घेतली. आणि आज जरा चौकोनी आकाराचे पराठे करायची कसरत करायची ठरवली होती, कारण मी ज्या पराठे बनवते की जेव्हा बनवायचे प्रयत्न करते त्यावेळेस माझ्याकडनं चौकोनी आकाराचे किंवा त्रिकोणी आकाराचे पराठे होतच नाही. त्यावेळेस मुलीची मदत घ्यावी लागते, ती मात्र छान बनवते त्या आकारामध्ये. कारण मला लहानपणापासून सवय होती, आजी जेव्हा मला चपाती, भाकरी किंवा पराठे वगैरे लाटायला शिकवायची त्यावेळेस ते गोलच झाले पाहिजे असा नियम होता. पण आता जेव्हा आपण हॉटेलमध्ये वगैरे बाहेर बघतो की पराठे हे छान वेगवेगळ्या आकाराचे असतात, त्यामुळे कधीतरी अशा वेगळ्या प्रकारचे बनवले तर मुलांनाही आवडतात. त्यामुळे आज माझी कसरत चालू होती चौकोनी आकाराचे पराठे बनवायची. तर जेव्हा मी पराठे लाटत होते त्यावेळेस मुलं सांगत होती मला की तुझे 4 कोणं सारखे नाही आलेत, आयताकृती झालंय किंवा अर्धा गोल झालाय. तर चालायचंच. मी जर असा प्रयत्न करून बघितला, तुम्हाला चौकोनी आकाराचे पराठे लाटता येतात का मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी दरवेळेस जेव्हा पराठे लाटायला जायची त्यावेळेस तो माझ्याकडनं गोलच होत होता. पराठा लाटून झाला होता. त्यानंतर तवा गरम करून घेतला आणि छान खमंग तेल, बटर, तूप लावायचं, भरपूर लावायचं आणि मस्त असे पराठे भाजून घ्यायचे. त्यानंतर मात्र दुसरा आकार जरासा बरा चौकोनी दिसत होता. अशा प्रकारे मी आधी चौकोनी आकाराचे पराठे तयार करून घेतले 4-5 आणि त्यानंतर त्रिकोणी आकाराचे पण बनवायचं आज ठरवलं होतं. संडे होता त्यामुळे जरा निवांत वेळ होता आणि रेसिपी शूट करताना थोडा निवांत वेळ असला तर आपण ट्राय वेगवेगळे करू शकतो. त्यानंतर मी परत एकदा अशी एक मोठी पारी लाटून घेतली. तेलाचा हात लावून घेतला अगदी थोडासा आणि एका बाजूने असा अर्धा फोल्ड करून घेतला, परत तेलाचा हात लावला, थोडीशी ड्राय कणिक वरून टाकून घेतली आणि दुसरी बाजू पण फोल्ड करून घेतली. आता हा त्रिकोणी आकाराचा लाटायचा प्रयत्न सुरू आहे. पण खूप कसरत करावी लागली खरं सांगायचं म्हणजे, कारण सवय नसते, गोल चपात्या लाटायची सवय असते आपल्याला, त्यामुळे पटकन लाटून होतात. त्रिकोणी, गोल, आयताकृती असे वेगवेगळ्या आकाराचे पराठे लाटणं खरंच खूप कठीण काम आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला किती सोपं गेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा.
कारण मी जेव्हा म्हणत होते मुलांना की आज त्रिकोणी चौकोनी बनवणार होते, तर मला दोघं पण हसत होते की नाही, हा आकार तसा होत नाही आहे, पाहिजे तसे कोन निघत नाही. पण ठीक आहे, चालायचं. जे भूमिती असतात त्रिकोण, काटकोन, चौकोन, ते जेव्हा काढायचे तेव्हा काढले. पण आज मात्र पराठ्यामध्ये हलकासे हलगर्जीपणा करून मी त्रिकोणी आकाराचा पराठा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पराठ्याची रेसिपी तशी सोपी आहे आणि दरवेळेस आपण स्टफिंग बटाट्याचे पराठे बनवतोच, पण या प्रकारे बनवून बघा, थोडीशी वेगळी टेस्ट लागते आणि कमी बटाट्यामध्ये भरपूर असे पराठे तयार होतात. आणि शिवाय बटाटा असा खूप जास्त खाल्ल्यानंतर ॲसिडिटी वगैरे त्रास होतो, तर तेवढं स्टफिंग नको असेल तर हे ऑप्शन बेस्ट आहे. रेसिपी खूप सोपी आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. त्रिकोणी आकाराचा पराठा थोडंफार म्हणता येईल असा त्रिकोणी आकाराचा पराठा तयार झाला आहे. चांगलं तेल तूप लावून भरपूर तेल तूप लावून भाजून घ्यायचा. छान असा फुगून तयार झाला होता. हे बघा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेतला. आणि या पराठ्यासाठी मी ग्रीन चटणी बनवली आहे. ग्रीन चटणीचा व्हिडिओ याआधी चॅनलवर अपलोड केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. त्याचबरोबर दही किंवा सॉसबरोबर सुद्धा आपण हे पराठे नक्कीच खाऊ शकतो. छान असे गरमागरम पराठे बनवायचे आणि थंड वातावरणामध्ये एकदम गरम पराठे आणि बनवल्या बनवल्या लगेचच ताटात सर्व करायचे. मी आधी त्रिकोणी आकाराचे पराठे सर्व केले, त्याबरोबर दही आणि हिरवी चटणी वाढलेली आहे. त्यानंतर चौकोनी आकाराचे पराठेसुद्धा ताटामध्ये सर्व करून घेतले. रेसिपी सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.